चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास 10 दिवसांसाठी प्रति सीट 9,999 रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर 11 श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर 9850813302, 9970441995, 9665876131.
Ahmednagar शहरातील नगर मनमाड रोडवरील झोपडी कॅन्टीन येथील आठरे हॉस्पिटलमध्ये घुसून साहित्याची तोडफोड करत कुटुंबाला मारहाण करून महिलांची छेड काढणाऱ्या गणेश सर्जेराव फसले यांच्यासह आलेल्या 30 ते 40 जणांविरोधात कडक कारवाई करावी, अशी मागणी डॉक्टर अनिल आठरे यांनी पत्रकार परिषदेत केली. गणेश फसले व त्यांच्यासोबत असलेल्या 30 ते 40 जणांनी हॉस्पिटलमध्ये जबरदस्ती प्रवेश करून हॉस्पिटलमधील ICU, operation theatre, अंतर्रुग्ण विभाग, लॅबोरेटरी, संगणक कक्ष व इतर विभागातील कुलपे तोडून cots, monitors, AC unit, ventilator, furniture आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नासधूस केली व त्याचबरोबर तोडफोड करून डॉक्टर अनिल आठरे पाटील यांच्या कुटुंबावर हल्ला केला आणि अब्रू नुकसानीकारक कृत्य केले. गणेश सर्जेराव फसले आणि त्यांच्या गुंडांकडून वारंवार होणाऱ्या हिंसक कृत्याद्वारे माझ्या परिवाराला आणि हॉस्पिटलच्या स्टाफला अत्यंत धोका होत आहे. त्याचे हे कृत्य असेच चालू राहिले तर माझ्या परिवाराच्या जीवितास धोका आहे. संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गणेश सर्जेराव फसले आणि त्यांच्या गुंडांवर योग्य ती कडक कारवाई करावी व माझ्या परिवाराला व आठरे पाटील मेमोरियल हॉस्पिटल स्टाफच्या सुरक्षतेसाठी योग्य तो न्याय द्यावा, अशी मागणी डॉक्टर आठरे यांनी पत्रकार परिषदेत केली.
आम्ही 2020मध्ये माझ्याकडं मिस्टर गणेश फसले नावाचे व्यक्ती आले आणि त्यांनी हॉस्पिटल चालवायचं प्रपोजल आणलं होतं. ते त्यांच्याबरोबर काही डॉक्टर्स होते आणि हे प्रपोजल आम्हाला मान्य झाल्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर ॲग्रीमेंट केलं. तर ते ॲग्रीमेंट असं होतं की पहिल्या वर्षी त्यांनी आम्हाला महिन्याला 8 लाख रुपये द्यायचे, दुसऱ्या वर्षी 9 लाख रुपये द्यायचे आणि तिसऱ्या वर्षी 12 लाख आणि त्यानंतर 10 टक्क्यांनी वाढणार. हे ॲग्रीमेंट 5 वर्षाचं होतं आणि 5 वर्षाचा लॉक इन पिरियड होता. लॉक इन पिरियड म्हणजे 5 वर्षात मी त्यांना काढू शकत नाही इथून आणि ते पण सोडून जाऊ शकत नाही. हे स्पेशली लॉक इन पिरियड ठेवलं होतं, कारण मोठे इन्स्ट्रुमेंट्स, एक्सपेन्सिव्ह इन्स्ट्रुमेंट्स तिथं लावले तर ते सडनली एका अचानक आपण सोडायला सांगितलं तर ते नुकसानी जाऊ शकतात आणि असं होऊ नये म्हणून हा लॉक इन पिरियड लावला होता. या कोविडच्या जस्ट अगोदर त्यांना ताबा दिला होता हॉस्पिटलचा. त्यांनी कोविडमध्ये चांगलं पैसे कमवले आणि त्यानंतर भाडं द्यायचं त्यांनी बंद केलं. कमी कमी करत थोडं काहीतरी नावापुरता देत होते, गाजर दाखवल्यासारखं, आणि हे चालू राहिलं. नंतर जे पैशावरून त्या पार्टनरशी भांडणं झाले एक दुसऱ्याशी आणि ते भांडणं झाल्यानंतर त्यांनी हॉस्पिटल बंद करायचं ठरवलं. त्यावेळेस त्यांनी आम्हाला नोटीस दिली की बाबा आम्ही प्रॅक्टिस बंद करत आहे, हॉस्पिटल बंद करत आहे आणि तुम्हाला आम्ही हॉस्पिटल परत तुमच्या ताब्यात देते. हे त्यांनी लिगल नोटीस पाठवली वकिलाच्या थ्रू, पण स्वतः पण रजिस्टर्ड पोस्टने आलेली. त्यानंतर 2 वर्ष हॉस्पिटल बंदच होतं. त्यावेळेस त्यांचं जे येणं होतं ते साधारणपणे 1 कोट 80 लाख होतं राहिलेलं, म्हणजे वाटाघाटी करून आलेला आकडा जो होता तो 1 कोट 80 लाख होता. त्या 1 कोट 80 लाखामध्ये त्यांनी जे डिपॉझिट दिलं होतं 1 कोटीचं ते वजा केलं, म्हणजे उरले 80 लाख रुपये. हे 80 लाखाचे त्यांनी मला चेक दिले. हे चेक पण बाउन्स झाले नंतर, आणि बाउन्स झाल्यानंतर त्याच्यावरती आता 138ची केस सध्या कोर्टात चालू आहे. हे मागचे 2 वर्ष काही त्रास नव्हता, प्रॉब्लेम नव्हता, कधी आला पण नव्हतो इथं, या वाद पण नव्हता. आणि माझ्यासाठी फक्त ही बाउन्सची केस चालू होती. आणि आमच्या ॲग्रीमेंटमध्ये हे पण होतं का त्याचे हत्यारे जे आहेत ते त्यांनी समजा भाडं राहिलं तर त्या हत्यारा मधून ते वसूल करायचे. तर हे बाउन्स चेक झाल्यामुळं ते हत्यारं माझ्याकडेच राहील आहेत. किरकोळ 5-10 लाखाचे हत्यारे आहेत. आणि त्यानंतर तो विषय तिथं मिटला होता. पण आता 2 महिन्यापूर्वी तो अचानकपणे 20-30 गुंड घेऊन आला आणि हॉस्पिटलचा ताबा घ्यायला आला आणि म्हणायला लागला की मी हॉस्पिटल मीच चालवते, माझ्याच ताब्यात आहे. त्यावेळेस हॉस्पिटल रिनोव्हेशनमध्ये होतो आणि पुष्कळ पाडापाडी झालेली होती हॉस्पिटलची, तर त्याला काही करता आलं नाही. त्याने मग तो समोर हॉस्पिटलच्या प्रांगणामध्ये ते 20-30, 30-40 गुंड 10 दिवस बसले होते. 10 दिवस बसल्यानंतर त्यांनी इथं त्यांचं दारू पिणं, गांजा ओढणं आणि शिव्या देणं सगळं चालू होतं. पोलिसांकडं वारंवार तक्रार केली, लेखी तक्रार केली तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये आणि SP साहेबांकडं, पण 10 दिवस काही ॲक्शन घेतली नाही. ही ॲक्च्युली ही ट्रेसपासिंगची केस आहे आणि हा क्रिमिनल फौजदारी गुन्हा आहे आणि त्यांना ताबडतोब त्यांनी माझ्या कंपाऊंडमधून काढायला पाहिजे होतं, पण तसं काही झालं नाही. शेवटी 10 दिवसानंतर प्रेशर आणल्यानंतर त्यांनी लगेच त्या गुंडांना इथून काढलं आणि FIR दाखल केला. तो FIR जरी दाखल केला असला तर त्याच्यामध्ये ट्रेसपासिंगचा कलम नाही लावलेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त आता 1-1.5 महिन्यात काही त्याच्यावरती ॲक्शन झालेली नाही. याच्यामुळं त्यांचं सगळीकडे बोलणं असं होतं की पोलीस स्टेशन आम्ही आमच्या खिशात घातलेलं आहे. याच्यामुळं हे ते त्यांचं अजून हिंमत बळकावली आणि 6 तारखेला संध्याकाळी 6:45 वाजता हे 30-40 गुंड परत आले अचानक आणि त्यांनी हॉस्पिटलमधलं सामान जे आहे म्हणजे मॉनिटर्स असो, व्हेंटिलेटर्स, डिफिब्रिलेटर, नंतर पलंग, बेडसाईड लॉकर, खाण्याचे टेबल, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या लवकर घाईघाईत सगळ्या घेतल्या. ट्रक आणली होती, ट्रकमध्ये लोड केले आणि एक ट्रक घेऊन गेले. दुसरा दोन ट्रक आला होता, त्याच्यामध्ये लोड करत होते, तो पण पोलीस आले आणि मग पोलिसांनी त्यांना थांबवलं. हे 2 ट्रक जे सामान होतं हे पोलिसांनी मग पोलीस स्टेशनला घेऊन गेले. पण जी एक ट्रक निघून गेली होती त्याचा गाडीचा नंबर पोलिसांना दिलेला आहे, पण पोलिसांनी अजून ती गाडी आता 5 दिवस झाले अजून पण पोलिसांनी ती गाडी पकडलेली नाही आहे. आणि आमचे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत त्याच्यामध्ये त्याचं काय झालं आहेत का नाही, ते पावसात भिजत होते तर ते किती डॅमेज झाले काय काहीच कल्पना नाही, मिळणार आहे का नाही हे पण माहीत नाही. आता त्यांनी सध्या 4 जणांना अरेस्ट केलेला आहे आणि 5वा जो मेन आहे त्याच्यामध्ये फसले हा खोट्या आजारा नाही, इथलच्या लाईफलाईन हॉस्पिटल जे आहे तारकपूर ST स्टँडच्या समोर तिथं खोटा आजार दाखवून तो ॲडमिट झालेला आहे. तो अगोदर सिव्हिल हॉस्पिटलला गेला होता, ॲडमिट झाला, पण त्याला काही झालं असल्याने सिव्हिल हॉस्पिटलने त्याला डिस्चार्ज करून टाकलं. त्यानंतर तो प्रायव्हेटमध्ये ॲडमिट झाला आहे आणि आता खोटं नाटक करून अरेस्ट टाळण्यासाठी तो तिथं ॲडमिट आहे. आता याच्यामध्ये पोलिसांनी काल आम्हाला बोलवलं होतं आणि संध्याकाळी आम्हाला सांगितलं की बुवा आता ॲक्शन घेत आहेत, ते सगळ्या मुलांना 30-40 जे होते सगळ्यांना अरेस्ट करणार आहेत आणि ते सामान पण सगळं आम्हाला मिळत. आता काल संध्याकाळपासून आत्तापर्यंत तरी काही सामान आमचं आम्हाला मिळालं नाही, अरेस्ट झाले का नाही माहीत नाही, पण जे कानावर येतं का अजून त्यांना अरेस्ट केलेलं नाही.
पोलीस आम्हाला विचारत होतो की ते त्यांचे नावं काय आहेत, तुम्ही नावं सांगा, म्हणजे मग आम्ही त्यांना पकडू. पण हे गुंड आलेले, कुठून आले आणि कोण आले हे आम्हाला काय नाव माहीत होणं अशक्य गोष्ट आहे. पण पोलिसांना सांगितलं आम्ही, तुमच्याकडं आम्ही व्हिडिओ दिलेले आहेत, सगळे CCTV footage दिलेले आहे, त्यामुळे सगळ्यांचे चेहरे दिसतात तुम्ही आणि त्यांचे कुठे राहतात हे सांगितलेलं आहे. यामध्ये नक्कीच तुम्ही त्यांना ट्रेस करू शकता आणि त्यांना सापडून तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करू शकता. आता ही कारवाई होईल का नाही, कधी होईल हे झाल्यानंतरच आपल्याला सांगता येईल. पण अशी ह्या ज्या घटना आहेत या नगर शहरामध्ये मला नाही वाटत अगोदर अशा सामूहिक कब्जा घेणं कधी झालं होतं. आणि हा एक दरोडाच टाकलेला आहे एवढे 30-40 लोकांनी. तर हे असे गोष्टी घडत असल्या तर हे आपलं नगरचं भवितव्य मला नाही वाटत फार सुरक्षित आहे.